गोड पदार्थ आपल्या शरीरासाठी अजिबात चांगले नसतात, हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. पण आज मी तुम्हाला असा गोड पदार्थ सांगणार आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी खायलाच हवा. इम्युनिटी बूस्टर, अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. कोणता आहे हा गोड पदार्थ, चला बघूया. माझ्या ताईने गावाकडून म्हशीच्या चिकाचं दूध पाठवलेलं आहे. अर्धा लिटर चीक आहे हा. याच्यामध्ये पावशेर साधं दूध टाकलं, एक वाटी साखर टाकली, चांगली मिक्स केली. यानंतर विलायची पावडर टाकायची आणि थोडंसं केसरही टाकायचं, चांगलं मिक्स करायचं. साखर विरघळल्यानंतर वाफवायला ठेवायचं. कढईमध्ये पाणी टाकलं, स्टँड ठेवलं, त्याच्यावरती डबा ठेवला, डब्यामध्ये हे मिश्रण टाकलं, थोडंसं केसर वरून टाकलं. 20 ते 25 मिनिट हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि बघा, चीक अप्रतिम दिसतो आहे. चाकूने बघायचं शिजला आहे का ते. चाकूला चीक लागला नाही याचा अर्थ परफेक्ट शिजलेला आहे. आता या चिकाच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि मस्त मलईदार खरवस हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अप्रतिम दिसतो आहे. अगदी सोपा आहे ना करायला, तर तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईल. धन्यवाद.